हाय फ्रेंड्स, आज आपण एकदम मस्त असे शेंगदाण्याचे लाडू बघणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला कोणताही पाक बनवायचा नाहीये किंवा मग तुपाचा सुद्धा वापर करायचा नाही. साखर न तूप वापरता आपण हे शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू बनवणार आहोत. तर मग चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery आणि ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग इथं तुम्ही बघू शकता मी कढई गरम करत ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. स्वच्छ असे साफ करून घ्यायचे, कारण एखादा त्यामध्ये शेंगदाणा असतो तो खराब असतो किंवा मग कालपट झालेला असतो, बुरशी लागलेला असतो. ते स्वच्छ असे साफ करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत खमंग. कारण जर शेंगदाणे जर व्यवस्थित असे भाजले गेले तरच आपले हे लाडू खमंग आणि खुसखुशीत असे हे चवीला लागतात, मस्त लागतात एकदम हे शेंगदाण्याचे लाडू. आणि आपल्याला याला पाक बनवायचा नाही किंवा मग तुपाचा वापर करायचा नाही आहे अजिबात. आणि हां, जेवढे आपण शेंगदाणे घेतले आहेत तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत म्हणजे आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. तर मग बघू शकताय तुम्ही मस्त असे शेंगदाणे शेंगदाणे आहेत जे ते भाजून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये खोबरं टाकणार आहोत. जर तुम्हाला खोबरं स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मी फक्त इथं थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, चवीनुसार घेतलेलं आहे, चवीसाठी फक्त. तर तुम्हाला नको असेल तर तुम्ही पूर्णपणे हे खोबरं स्किप करू शकता. याला सुद्धा मीडियम फ्लेमवरती गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं खिसून भाजून घ्यायचं आहे चांगलं असं. तर शेंगदाणे आणि खोबरं हे आता आपलं भाजून झालेलं आहे. थोडंफार असे कोमट असतानाच आपल्याला याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही इथं बघू शकताय मी जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तेवढाच मी इथं गूळ घेतलेला आहे. म्हणजे अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो वाटाणा, म्हणजेच आपले जे शेंगदाणे आणि जे गूळ आहेत ते व्यवस्थित असं मिक्स होतील आणि आपल्याला लाडू वळताना अजिबातही कसलाच प्रॉब्लेम होणार नाही. तर मी इथे छोटी वाटी घेतलेली होती, त्यांनी तीन वाट्या असे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तेवढेच तीन वाट्या आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये मी इलायचीची पावडर टाकलेली आहे. जर तुमच्याकडे अख्खी इलायची असेल तर तुम्ही अख्खी इलायची टाकलं तरीसुद्धा जमू शकते. माझ्याकडे पावडर होती म्हणून तर मी पावडर टाकलेली आहे. आणि हा इथे आणि जे आपण जे मिक्सरमध्ये जिन्नस टाकलेले आहेत ते आता आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. पण वाटताना मिक्सर प्लस मोडवर ठेवून आपल्याला हे वाटून घ्यायचं. प्लस मायनस प्लस मायनस असं करत आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. एकसारखं फिरवत राहायचं नाहीये, कारण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ आणि शेंगदाणे एकदाच वाटून घेणार आहोत. शेंगदाणे आहेत म्हणजे तेल सुटेल आणि गूळसुद्धा चिकट होईल, वितळून जाईल तो जर तुम्ही एकदा जर मिक्सर डायरेक्ट फिरवत राहिलात तर. म्हणून आपल्याला प्लस मायनस असं करून आपल्याला हे सर्व मिश्रण वाट प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं. जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं करू शकताय तुम्ही बारीक इथे, पण मी थोडंसं इथं रवाळ असं श हे मिश्रण ठेवलेलं आहे. आता याच प्रकारे आपल्याला सर्व जे शेंगदाण्याने गूळ होतं त्याचा आपल्याला मिक्सर मिक्सरमधून हे वाटून घ्यायचं आहे. जी आपण प्रोसेस अगोदर केलेली होती तशीच प्रोसेस करायची. अजिबात ही लाडू वळताना प्रॉब्लेम येत नाही आहे, तुटत नाही आहे लाडू, व्यवस्थित असा वळला जात आहे किंवा मग जे मिश्रण आहे ते कोरडं झालेलं नाही आहे, व्यवस्थित असं हे आपलं शेंगदाण्याने गुळदा गुळाचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित झालेलं आहे व्यवस्थित. आणि हे जे लाडू आहेत ते तुम्ही महिनाभर राहू शकतात, अजिबातही खराब होत नाहीत किंवा मग कुबट असा वास येत नाही. आणि जेवढा दिवस वाढत जाते तेवढ्याच ह्या लाडवाला चव वाढते. आणि जो गूळ आणि जो शेंगदाणा शेंगदाण्याचे आपण लाडू मिक्स करून केलेले आहेत तो मुरला जातो गूळ आणि शेंगदाणे, तसेच ह्या लाडवाची चवसुद्धा वाढली जाते. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये उपवासासाठी हे लाडू एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्यवस्थित असे हे लाडू बनतात आणि महिनाभरसुद्धा टिकू शकतायत किंवा मग लहान मुलांच्या लहानसहान भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे लाडू बनवून तयार करू करून ठेवू शकताय. तसेच तुम्ही हे लाडू लहान मुलांच्या छोट्या सुट्टीसाठी सुद्धा तुम्ही टिफिनमध्ये पॅक करू शकताय. आणि ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही एक लाईक ह्या व्हिडिओला नक्की करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.